सांगोडा येथील शेतकरी विठोबा दिनकर बोंडे यांनी दालमिया सिमेंट कंपनी व ग्रामपंचायत सांगोडा यांच्या विरोधात तेवीस सप्टेंबरपासून तहसील कार्यालय कोरपनासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. दिनांक दहा सप्टेंबरला संबंधित प्रशासनाकडे लेखी निवेदन देऊनही कोणतेही कारवाई न झाल्यामुळे हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. गावकऱ्यांना विश्वासात न घेता दिलेले नाहरकत प्रमाणपत्र तात्काळ रद्द करावे, ग्रामपंचायतमध्ये झालेल्या आर्थिक भ्रष्टाचाराची चौकशी करून वसुली करावी, पंचायत समितीचे विस्तार अधिकारी दादाराव पवार यांच्यावर खोटा अहवाल दिल्याबद्दल कारवाई व्हावी, ज्यांच्या जमिनी कंपनीने खदानीसाठी घेतल्या त्यांना योग्य मोबदला व नोकरी द्यावी, कंपनीने स्थानिक शिक्षित बेरोजगारांना रोजगार द्यावा, खदान क्षेत्रातील गावांचा पाणी पुरवठा विस्कळीत होऊ नये यासाठी पाईपलाईन स्थलांतरित करून पुन्हा सुरू करावी. शासन व प्रशासनाने वेळेत निर्णय न घेतल्याने शेतकरी, युवक व सामान्य नागरिकांवर अन्याय होतो आहे. त्यामुळे आता मागण्या मान्य होईपर्यंत आमरण उपोषण सुरू राहील, असे विठोबा बोडे यांनी स्पष्ट केले. उपोषणस्थळी सांगोळा परिसरातील महिला, नागरिक, शेतकरी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपला पाठिंबा दर्शवत आहेत. स्थानिक प्रशासनाने तात्काळ या प्रकरणात लक्ष घालून कारवाई करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.
आज दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मी विठोबा दिनकर बोंडे माझ्या गावासंबंधी ग्रामपंचायतनी जे मासिक सभेमध्ये नाहरकत प्रमाणपत्र दिले आहे दालमिया सिमेंट कंपनीला, माझ्या गावाला वीस अंदाजे वीस हेक्टर गायरान जमीन ही आमच्या गावाची उपजीविका आहे. त्या जमिनीवरती आमच्या पिढ्यानपिढ्या त्या जमिनीवरती आमचा उदरनिर्वाह झालेला आहे. परंतु गावकऱ्यांना कशाही प्र कसल्याही विचारात न घेता परस्पर सरपंच आणि सदस्य यांनी मिळून मासिक सभेमध्ये ती गायरान जमीन कंपनीला दिलेली आहे. त्याविरोधात आणि ग्रामपंचायत आणखी गावामध्ये भ्रष्टाचार आहे त्या विरोधामध्ये आज दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी मी आमरण उपोषणाला बसत.